महाड तालुक्यातील देशमुख कांबळे येथील रहिवासी प्रभाकर देशमुख यांच्या वाड्याला रात्री 2 वाजताच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये वाड्यातील 12 गुरांपैकी 9 गुरांचा होरपळून मृत्यू झालाय. आगीमुळे वाड्यासह गुरांचा मृत्यू झाल्यामुळे मालकाचं मोठं नुकसान झालंय. आग विझवण्यासाठी गेलेला राहुल देशमुख हा देखील भाजल्यामुळे जखमी झाला असून 3 गुरांना वाचवण्यात मात्र त्याला यश आलंय. आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट असून घटनास्थळी पोलीस प्रशासन, वैद्यकीय अधिकारी, महसूल अधिकारी दाखल झालेत आणि ही पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. आगीमध्ये झालेली नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळावी अशी मागणी सर्वच स्तरातून होताना दिसतीये.
प्रभाकर गोपीनाथ देशमुख आणि एक किशोर आत्मनाथ देशमुख या दोघांचा वाडा, त्याच्यामध्ये दोघांची गुरं होती. गुरं एकूण 13 होती. 13पैकी मला वाटतं रात्री 1:30 वाजता आग लागली आणि काही मंडळींनी बघितली आणि विझवण्याचा प्रयत्न केला. त्यातून मला वाटतं 1 का 2 गुरं वाचवण्याचा ग्रामस्थांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि 9 गुरं त्या वाड्यामध्ये मुख्य मृत्यू पडलेले आहेत. आज ज्या शेतकऱ्याचा वाडा जळला आहे तो शेतकरी त्या गुरांवरतीच अवलंबून होता, कारण त्याची आत्ता लावणीची सुरुवात होईल आणि त्याचे बैल यातून गेले. आज फार मोठं दुःख ह्या गावावर नसून म्हणजे त्या स्वतःच्या कुटुंबावरती तर दुःख आहेच, पण हे पूर्ण गावावरती हे दुःख आहे, फार मोठं दुःख आहे. ती आग कशी लागली मी आता विचारलं सगळ्यांना, ते बोलले आम्हालाही माहिती नाही, त्या ज्यामध्ये लाईट पण नव्हती, मग आग कशी लागली हा मोठा प्रश्न आहे.
प्रशासकीय अधिकारी कोण आलं होतं का घटनास्थळी?
प्रशासकीय अधिकारी आत्ता सकाळी जसे फोन केले तसे तातडीने येऊन गेलेले आहेत. आता माने साहेब PSI MIDCचे महाड पोलादपूर तालुक्याचे आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले यांच्या मिसेस याही येऊन गेल्या. डॉक्टर आत्ता आलते, पंचनामे वगैरे झालेत, पण ते कारण काय समजू शकत नाही. पण अतिशय मोठं दुःख त्या शेतकऱ्यावरती आहे आणि या शेतकऱ्याला तारण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्याला मदत केली पाहिजे आणि त्यातून त्याला बाहेर काढला पाहिजे, अशी मी सरपंच म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी त्यांना मदत करून ह्या संकटातून त्याला बाहेर काढू आपण.